नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी आलेलो आहे Panvel Highwayला आणि तुम्हाला आम्ही Panvel Highwayचा अपडेट देणार आहे. आत्तापर्यंत मी हायवेचे चार ते पाच व्हिडिओ बनवले असतील. दोन जुन्या चॅनलवर बनवले होते, पण तो चॅनल आता मी वापरत नाही. आता नवीन चॅनलवर माझ्या मते दोन व्हिडिओ बनवले होते. पण खूप लोकांनी सांगितलं की हायवे थोडा पुढे गेले नाही, मध्ये जो पॅच आहे ना थोडासा राहिलेला आहे, जो म्हणजे दिल्लीपासून Panvel ला जो हायवे जातो ना त्याला जाऊन हा मिळतो. पण तिथला मधला थोडा दोन ते तीन किलोमीटरचा पॅच बनलेला आहे, नाही तर पूर्ण झालेला हायवे, फक्त त्या बोगद्याला जाऊन मिळायचा आहे. आणि तो जो दिल्ली ते Panvel Highway ना त्याला समृद्धी महामार्ग पण मिळणार आहे, तर असा त्यांचा प्लॅन आहे. आता पुढे जाऊन बघू आपण कुठपर्यंत हायवे आला आहे. मी भरपूर ऐकले की बाबा काम होत नाही काय नाही, पण बरंचसं काम झालं इथं. बघा तुम्हाला दाखवू का, हे बघा मागच्या वेळेस तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर बघा आता इथं बघा किती काम झालेलं आहे, एकदम व्यवस्थित पूर्ण चांगलं. मधलं ते बॅरियर पण बांधलं आहे, पहिले नव्हतं. या साईडला या साईडला अजून शेतीच आहे, पण या साईडला बिल्डिंग झालेल्या आहेत. हा या साईडला आणि भरपूर लोक इथे फिरायला येतात, तेव्हा फिरायला येतात, फोटो वगैरे काढायला येतात. उन्हाळ्यामध्ये जास्त फिरायला येतात, पावसाळ्यामध्ये पण येतात अजूनसुद्धा. पहिले इथं डोंगर होतं ना इकडं सगळीकडं, ते इकडं जास्त यायची लोकं फिरायला, आता नाही, आता कमी झाले, फक्त हायवेवर येतात संध्याकाळी कधी. हा इकडं खाण्याचे स्टॉल बनलेले आहेत असे. हे बघा, हे बेस्ट बस दिसते ना, हा पण एक स्टॉल आहे बर्गर वगैरेचा. काही लोक इकडे फिरायला जातात, हा पाणी येते तिथे. इकडे मंदिर वगैरे आहे का माहीत नाही, असेल काहीतरी थोडंसं झाडांमध्ये फिरायला. आपण मागच्या वेळेस तिकडे गेलो होतो, टॉवर दिसतं का त्या ह्या साईडला गेलो होतो, पूर्ण वरती गेलो होतो. तो जंगलातला व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला स्क्रीनवर लिंक देतो ते पण बघा, तो व्हिडिओ बघितला नसेल तर. मस्त तिथं वर वरपर्यंत गेलो होतो, एकटाच गेलो होतो, खूप उंच आहे ते. तिथं पण धबधबा आहे, पण फक्त पाऊस जोरात चालत असला ना तरच येतो धबधबा तिथे. हा इकडे हे ग्रीन दिसतं ना, हे इथे क्रिकेट क्लब आहे. मी कधी गेलेलो नाही आतमध्ये, पण तिथे क्रिकेट खेळतात लोक. बिल्डिंग्ज वगैरे नवीन झालेले आहेत काही प्रमाणात, पण रोड ओके, इथून तिथपर्यंत तर रोड ओके, त्याच्या पुढे झालं का नाही आता कळेल आपल्याला पुढे जाऊन.
ह्या साईडला हायवेच्या शेजारी प्लांट्स वगैरेची दुकानं भरपूर झाले. हे बघा प्लांट्स, हे सगळीकडे होतात. नवीन एरिया होतो ना तर प्लांट्सची दुकानं वगैरे होतात. आणि इथे एक अनाथाश्रम आहे, वृद्धाश्रम, सॉरी वृद्धाश्रम आहे, नवदुर्गा वृद्धाश्रम इथे इथे. ही नवीन बिल्डिंग झाली. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना ही बिल्डिंग नव्हती, ही समोरची, आता नवीन झाली. हा ट्रक तिथूनच येतो आहे. आता लोक इथे विचारतील इथं भाव किती, इथं भाव वेगवेगळे सांगतील, कुठे छत्तीस लाख सांगतील टू बी एच केचा, कुठे चाळीस, कुठे पंचेचाळीस, असे भाव चाललेले आहेत. हे बघा इकडं पण बिल्डिंग्स वगैरे बनतात आहेत. हे बघा ही तीच बिल्डिंग आहे, पण आतमध्ये पण बनतील. हे दोन बिल्डिंग बनतात वाटतं. आणि अजून एक लोकं विचारतील इथं पाणी येतं का? नाही, इथं पाणी वगैरे येत नाही, पाणी वगैरे पूर वगैरे इथे येत नाही, बिलकुल येत नाही. हां, इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे का नाही ते आता प्रत्येक बिल्डिंगमध्ये वेगवेगळं आहे. तुम्हाला त्या बिल्डिंगमध्ये जाऊनच विचारावं लागेल की पाण्याचा प्रॉब्लेम वगैरे आहे का नाही, असं सांगू शकत नाही. जिथं बोरिंग असेल तिथं पाण्याचा प्रॉब्लेम नसतो, पिण्याचा कधी कधी होतो. पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, कधी कधी पाईपलाईनचं वगैरे काम चालू असतं ना त्यावेळेस होतो. आणि काही नवीन बिल्डिंग्स वगैरे झालेले आहेत ना तिथे मी न्यूजवर ऐकलं होतं, लोकल न्यूजवर, काही बिल्डिंगमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता, पण तो नक्की कुठे आहे ते मी सांगू शकत नाही. त्यामुळं तुम्ही जर रूम वगैरे घेत असाल तर तुम्हाला तिथल्या आसपासच्या लोकांना विचारावं लागेल. मी तुम्हाला नक्की सांगू शकत नाही की कुठल्या बिल्डिंगमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे कुठे नाही. कठीण आहे, काही काही ठिकाणी असू शकतो, काही काही ठिकाणी बिलकुल नाही. पण इथं पूर वगैरे येत नाही एवढं नक्की. आणि स्टेशनपासून थोडं लांब आहे, तुम्हाला रिक्षाने इथे यायला तीस रुपये पर सीट लागतील जर तुमच्याकडे गाडी नसेल तर. कळलं? जर तुमच्याकडे स्वतःची गाडी आहे तर काय प्रॉब्लेम नाही. भरपूर लोकांनी, माझ्या ओळखीच्या लोकांनी पण ह्या हायवेच्या आसपास घेतलेले आहेत रूम, फ्लॅट वगैरे घेतलेले आहेत. तर त्यांना आत्ता आत्ताच घेतलं आहे, त्यामुळं मी विचारलेलं नाही. मी विचारेन नंतर, नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. अजून एक लोकं गोष्ट मला विचारत राहतात, इथे गाळ्यांचा भाव किती, हे मी सांगू शकत नाही, कारण की गाळ्यांचा भाव कुठंच लिहिलेला नसतो. फक्त तुम्हाला फ्लॅट वगैरे घ्यायचे असेल तर कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस लाख लागतील two B H K. Depends तुम्ही कोणाकडे फ्लॅट घेताय. तर प्लीज गाळ्यांचा भाव विचारू नका, मला खरोखर नाही माहिती.
आणि इथे गाड्यांचा भाव खूप झाला असेल आता, एवढा कमी नसेल, कारण मेन हायवेला आहे. हा मेन हायवे Panvel ला जाणारा एअरपोर्टला, त्यामुळे जास्तच असेल. हे बघा इथे समोर नाही का गावरान तडका मिसळपाव सेंटर, इथं आतमध्ये तलाव पण आहे आणि हॉटेल पण आहे. Badlapur बिर्याणी केंद्र काहीतरी लिहिलेलं आहे पुढं, आणि आतमध्ये तलाव पण आहे. आणि पावसाळ्यामध्ये तो तलाव दिसतो का, मस्त दिसतो. आता पूर्ण तळं भरलेलं असेल, लोक येतात का नाही माहीत नाही, पण मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो ना त्यावेळेस बंद होतं आहे, आता चालू झालं वाटतं, बघायला पाहिजे. सध्या तरी कोण दिसत नाही तिथं. हा तिथं Badlapur बिर्याणी केंद्र लिहिलेलं आहे. आणि ह्या साईडला बिल्डिंग नवीन नवीन झालेल्या काही तयार होतात आहेत. मटन हंडी, देशी चायनीज, सगळं नॉनव्हेज आहे इथे. चांगलं बनवलेलं आहे त्यांनी, आतमध्ये मस्त आहे ते फिरायला वगैरे. पण आता सध्या चालू नाही, दुपारी नसतं चालू ते वाटतं, नंतर चालू होतं. कुठे चालले रे फिरायला? हे चंगू मंगू फिरायला चाललेत. ही बघा, ही सुद्धा बिल्डिंग नवीन आहे वाटतं. अमूल बिंग फिट जिम आहे, वरती जिम आहे का, मस्त जिम झालेलं आहे, एकदम ए सी जिम आहे, सँडविच वगैरे सगळं झालेलं आहे. हे बघा अशा शाळेंच्या बस येतात. ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल, नक्की कुठे माहीत नाही, पण तिकडून येते ही बस. बसेस भरपूर येतात तिथं शाळेच्या, शाळांची कमी नाहीत, भरपूर आहेत. हॉस्पिटलची पण कमी नाही. सध्या इथं एखादं मोठं हॉस्पिटल नाही आहे, पण तिकडं पाठीमागे आहेत भरपूर हॉस्पिटल आहेत. स्टेशनजवळ पण भरपूर हॉस्पिटल आहेत. M I D C Shirgaon, शिरगावला आलेलो आपण. आणि बिल्डिंगसुद्धा मागच्या वेळेस होत होती, आता पूर्ण झालेली आहे राखाडी कलरमध्ये. हे बघा शॉप फॉर सेल, तिथे लिहिलेलं असतं, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले असतात, तुम्हाला तो कॉल करायचा असतो, कळलं. ते कधीच तुम्हाला प्राईस तिथे लिहिणार नाही गाड्यांची, तुम्हाला कॉल करून विचारावं लागेल त्यांना. मला वाटत नाही ह्याच्या पुढं Panvel हायवेचं काम केलेलं आहे. हा इथे मागच्या वेळेस इथं झालं होतं ना, तिथपर्यंतच ते आहे. आणि ते दिसतं का खेकडा गाडी, आम्ही खेकडा गाडी बोलतो त्याला, जे सी बीला. आणि तिथं काम चालू आहे, म्हणजे काम चालू आहे, असं नाही की होत नाही.
तर याच्या पुढं होईल, हळूहळू होईल. पण भरपूर लोकं बोलत होते काम पुढे चाललेलं नाही, ते खरं आहे. अजून ह्याच्या पुढे गेले ना. आता किती एक वर्षापूर्वी पण इथं आलो होतो, इथंच मी येऊन थांबलो होतो, ह्याच्या पुढे गेलेलं नाही. सत्यमशिला बिल्डिंगपर्यंतच आलेलं आहे हे काम, ह्याच्या पुढं अजून रोड गेलेलं नाही. आणि इकडं सगळं ते खदानीचं काम चालू आहे. आवाज येतोय बघा पूर्ण. हे खदान आहे ह्या पूर्ण. आता साईडला दगडांसाठी ते खोदलेलं आहे, पण इथून ते दगडं कुठं नेतात, रोडसाठीच यूज करत असतील. ही सत्यमशिला बिल्डिंग माझ्या सबस्क्रायबरनी खरं सांगितलं होतं, इथपर्यंतच काम आलेलं आहे. पुढं का जात नाही ते मी सांगू शकत नाही, पण इथूनच यू टर्न घ्यायचा, जाईल पुढं. पण आता याला खूपच वेळ लागलेला आहे, माहीत नाही का, बघू. ह्या पूर्ण पूर्ण ह्या साईडला बिल्डिंग्स वगैरे भरपूर झालेले आहे. स्टेशनपासून खूप लांब आहे मित्रांनो हे. तीस रुपये तरी लागतील तुम्हाला पर सीट इथे यायला. हे बघा इकडे काही लोक जॉगिंगला येतात संध्याकाळ झाली की, चार वाजले की इकडे लोक जॉगिंगला वगैरे येतात, वॉकला येतात. आता भरपूर लोक येतील इकडं फिरायला. शांतता आहे ना, समोर निसर्ग आहे, त्यामुळे लोक भरपूर येतात इथे. फक्त हे काम चालू आहे याचाच आवाज आहे, बिलकुल आवाज नाही. आणि एखाद गाडी आली तर. हे बघा हा रोड स्टेशनकडून येतो आणि इकडं पण भरपूर बिल्डिंग्स वगैरे गाड्या वगैरे झालेले. आता हा Panvel हायवेच्या थोडा आतमध्ये आहे. ह्या एरियाचं नाव काय मला माहीत नाही, पुढे जाऊन विचारतो. पण मस्त आहे हा एरिया, खूप डेव्हलप झालेला आहे. पहिले असं नव्हता, आता भरपूर डेव्हलप झाला आहे. बघा ना किती पॉश दिसतं एकदम. इकडं पण बिल्डिंग्स वगैरे होईलच पुढे, त्यामुळं काय टेन्शन नाही. हा इथे पुढे रिक्षा स्टँड आहे, जिथून रिक्षा जाते पुढे स्टेशनपर्यंत. हा इकडं सेल्स ऑफिस बिल्डरचं वगैरे गाळे वगैरे झालेले आहेत मस्तपैकी. हार्डवेअर, किराणा स्टोअर्स. दवाखाना मला सध्या दिसला नाही, पण दवाखाने पण होतील पुढे. दवाखाना झाल्याशिवाय राहणार नाही, दवाखाने होतीलच. भरपूर दवाखाने आहेत तिथं.
आज मी रेनकोट घातला पण खूप गरम होतं आहे, कारण की घरातून निघालो होतो त्यावेळेस पाऊस पडत होता, पण आता बिलकुल पाऊस पडत नाही. हाय थोडंसं काळं केलं पण पाऊस पडत नाही, त्यामुळे गरम. आणि मी पोंचो घातला कारण हातामध्ये कॅमेरा असला तर घालाच लागतं, काय करणार, छत्री घेऊ शकत नाही. मस्त दुकानं झाली बघा. हे बघा, ह्या बिल्डिंगच्या खाली स्मार्ट बाजार इथं खालीच झालेलं आहे, मोठा आहे. मग सुपर मार्केट इथं झालेलं आहे ऑलरेडी. स्मार्ट बाजार चालू झालेलं आहे. आणि पुढे पण आहे गाळे, पुढे पण गाळे, तिकडे पण होणार. एरिया चांगला डेव्हलप होणार हा, कारण हायवेच्या जवळ आहे ना, त्यामुळं मस्तपैकी डेव्हलप होणार एकदम, त्यात शंकाच नाही. इकडे पण बालवाडी वगैरे दिसते मला, कारण की लहान मुलं खेळताना दिसतात आहे. लहान मुलांची शाळा वगैरे आहे इकडे म्हणजे. आणि पुढे अजून एक रिक्षा स्टँड आहे. हे बघा, आत्ता पाऊस आला, आत्ता एवढ्या वेळाने. रेनकोटमध्ये फिरत होतो पण आत्ता पाऊस आला. आता थोडा पडेल, आता थोडं गार वाटेल, काय हरकत नाही, भिजू शकतो कॅमेरा, काय प्रॉब्लेम नाही, गोप्रो आहे. तर इकडे फुटबॉलचं मैदान आहे, व्हॉलीबॉल, फुटबॉल, शाळा आहे इकडे, शाळा. हे वा, लहान मुलं खेळतात ना, शाळा वाटतं, मैदान आहे आतमध्ये. मस्त हा एरिया डेव्हलप झाला खरोखर. पहिले मी आलेले ना त्यामुळे बोलतोय, तुम्ही इथं आलेले नाहीत. पहिले एवढा खास नव्हता, आता मस्त डेव्हलप झाला एकदम जबरदस्त. हे बघा, ह्या चौकात आलेलो आपण, इथं रिक्षा स्टँड आहे. हा मस्त, तिथं हॉस्पिटल आहे, श्रीजी हॉस्पिटल, समोर समोर श्रीजी हॉस्पिटल. हे स्मार्ट, इथं सुपर मार्केट आहे, मस्त सर्कल आहे, चौक आहे हा. इकडून आपण आलो आणि चार रस्ते इथं, मस्त. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. काही जास्त अपडेट तुम्हाला देता आलं नाही, कारण की इथे बिलकुल हायवे पुढे गेलेलं नाही, अजून बनायचं आहे. तर पुढे आता किती वेळ लागतो मला माहीत नाही, पण काही दिवसात बनेल, कारण की भरपूर लोकं ह्या हायवेची वाट बघतात आहेत. मी सुद्धा वाट बघतोय, कारण की डोंगराच्या पलीकडे माझे नातेवाईक राहतात, तिकडं पण जायला मला सोयीस्कर पडेल. मी या डोंगराच्या आसपासच राहिलेलो आहे नेहमी, पूर्ण माझं जीवन.
त्यामुळं मा मी सुद्धा आतुरतेने वाट बघतोय हायवेची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट जरूर करा. Like, share, subscribe, free channel bell icon दाबायला विसरू नका. माझे जुने व्हिडिओ बघायला पण विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.